सध्या इतकी जास्त थंडी पडली आहे की अशा थंडीमध्ये मस्तपैकी गरम गरम masala kolambi किंवा prawns curry आणि भात असेल तर जेवणाची बातच नाही. मी देखील बनवते आणि रिसेंटली बनवली होती, तर म्हटलं शेअर करूया. सुरुवातीला बनवूया जीरा राईस. पसरट अशी कढई किंवा पॅन घ्यायचा आहे आणि तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक तेजपत्ता, दालचिनी आणि मोठी विलायची घालायची. त्याचबरोबर एक मोठा चमचा जिरे घालायचे. जिरे एकदम चांगले स्प्लटर झाले पाहिजे आणि एकदम छान असा वास आला पाहिजे. जिरे असे छान फुलले की घालायचा एक स्लाइस्ड कांदा. काही जण कांदा घालतात किंवा काही जण घालत पण नाही, पण आपण इथे रेस्टॉरंट स्टाईल बनवतोय त्यामुळे इथे कांदा घातला आहे. कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर स्वच्छ धुवून घेतलेला बासमती राईस घालायचा. 1 कप बासमती राईस इथे घातला आहे. राईस देखील थोड्या वेळासाठी मिक्स करून परतून घ्यायचा. तांदूळ जेवढा घेतलाय त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी इथे घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून हे छानपैकी शिजवून घ्यायचं. मधून अधून हे चेक करायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, जास्त मोठी केली तर पाणी बाहेर उतू जाईल. आता बनवूयात कोळंबी मसाला किंवा prawns curry. त्याच्यासाठी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले प्रॉन्स घेतलेले आहे. त्याच्यामध्ये घातले आहे हळद आणि मीठ. हळद आणि मीठ लावून मिक्स करून प्रॉन्स आपल्याला 15 मिनिटे मॅरिनेट करायचे आहेत, म्हणजे ते सॉफ्ट होतात. मीनवाईल भात देखील असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जिरे सगळ्या भातामध्ये मिक्स होतील आणि वरतीच जास्त राहणार नाही. आता बनवूयात प्रॉन्स करीसाठी एक वाटण, ज्याच्यामध्ये मी घेतलेला आहे अर्ध टोमॅटो, काही मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. याची एकदम फाईन अशी पेस्ट बनवायची. कढई छान तापली की त्यामध्ये घालायचं एक मोठा चमचा तेल आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा सोनेरी रंगावर सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये घालायचं तयार केलेलं वाटण. वाटण देखील मिक्स करून छान परतून घ्यायचं. आता घालायचे काही ड्राय स्पायसेस, ज्याच्यामध्ये घातलं आहे मीठ, लाल तिखट, विकतचं लाल तिखट, धने पावडर आणि चिकन मसाला. चिकन मसाला ऐवजी मालवणी मसाला देखील ॲड करू शकतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर घालायचं उरलेल्या वाटणामध्ये थोडंसं मिक्स केलेलं पाणी. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक छोटीशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे छान अशी तर्री येईल. इथे मी थोड्याशा पाण्यामध्ये कोकम भिजवलं होतं, तेच घालत आहे. नसेल तर स्किप देखील केले तरी चालते, मी देखील कधी कधी करते. आता या करीला उकळी येऊ लागली की त्यामध्ये घालायचे मॅरिनेट केलेले प्रॉन्स. हळुवारपणे हे मिक्स करायचं, कारण प्रॉन्स हे थोडे सॉफ्ट असतात.
आता झाकण ठेवायचं आणि अगदी 8 ते 10 मिनिटेच हे शिजवून घ्यायचं, कारण प्रॉन्स जे आहेत ते पटकन शिजतात. मीनव्हाईल आपला भात देखील इथे रेडी झाला आहे. असा चमच्याच्या साहाय्याने एकदम हळुवारपणे सुट्टा सुट्टा करून घ्यायचा. खूप जास्त छान लागतो हा आणि खूप वेळ वाचतो, कारण आपण वन पॉट बनवलाय. थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. इथे prawns curry देखील रेडी झाली आहे. अगदी मसालेदार आणि जास्त पातळ नसेल हे छान असं टेक्स्चर आलंय. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं गार्निशिंगसाठी ओलं खोबरं घातलं आहे. तर असा हा क्विकली होणारा, वेळ वाचवणारा एकदम जबरदस्त मेन्यू तयार आहे. व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर देखील करा. Thank you for watching.